केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीतील शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाने या वर्षीच्या राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारासाठी 45 शिक्षकांची निवड केली. आज 5 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान केले जातील. शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाने जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय अशा तीन स्तरांवर कठोर, पारदर्शक आणि ऑनलाईन प्रक्रियेनंतर या पुरस्कार विजेत्या शिक्षकांची निवड केली. या पुरस्कारप्राप्त शिक्षकांमध्ये देशभरातील 27 राज्य, 7 केंद्रशासित प्रदेशातील 6 संस्थांमधील शिक्षकांचा समावेश आहे. 45 शिक्षकांमध्ये 24 पुरुष आणि 21 महिला शिक्षक आहेत. या पुरस्कारप्राप्त शिक्षकांमध्ये महाराष्ट्रातील अर्धापूर इथल्या जिल्हा परिषद शाळेतील डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीउद्दीन आणि लातूरमधल्या दयानंद कला महाविद्यालयातील डॉक्टर संदीपान गुरुनाथ जगदाळे यांचा समावेश आहे. यासोबतच गोव्यातील बंबोलिम इथल्या कुजिरा येथील डॉक्टर के. बी. हेडगेवार हायस्कूल शाळेतील विलास रामनाथ सातारकर यांचाही या पुरस्कार विजेत्या शिक्षकांमध्ये समावेश आहे. शिक्षण मंत्रालयाच्या दरवर्षी 5 सप्टेंबर या शिक्षक दिनाच्या दिवशी देशातील सर्वोत्तम शिक्षकांना राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय स्तरावरील कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. देशभरातील काही उत्कृष्ट शिक्षकांनी शिक्षण क्षेत्रात दिलेल्या अद्वितीय योगदानाचा गौरव करणे, तसेच आपल्या वचनबद्धतेने आणि परिश्रमाने शालेय शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासोबतच आपल्या विद्यार्थ्यांचे जीवन समृद्ध करणाऱ्या आणि त्यांचा सन्मान करणे हा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारामागचा उद्देश आहे. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025साठी पात्र शिक्षकांकडून 23 जून 2025 ते 20 जुलै 2025 या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले होते. या पुरस्कार विजेत्यांची यादी ही आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.